नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण मस्त समोशाची रेसिपी बनवणार आहोत आणि ते पण एकदम हॉटेलसारखे, हॉटेलमध्ये जसे मिळते ना तसे, फक्त हे आपले जास्त हेल्दी असणार आहे, कारण की आपण मैद्याचा वापर न करता हे समोसे बनवणार आहोत. मैद्याचे समोसे खूप खाल्ले असेल, पण हे गव्हाच्या पिठापासून बनवून दाखवणार आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी चाळून. आता त्याच्यामध्ये थोडा ओवा क्रश करून टाकायचा, बघू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ टाकायचं आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तर अर्धी वाटी तेल आहे ना गरम करून घ्यायचं. कडकडीत गरम नाही करायचं, गरम करायचं साधं, म्हणजे जास्त गरम नाही करायचं. आणि हे मिक्स करून घ्यायचं तेल, हाताला सोसवेना असं, आणि व्यवस्थित मिक्स करायचं. हे मस्त क तेल टाकलं ना तर खस्ता समोसे होतात छान. अशा हाताने चोळून घ्यायचं सगळ्या पिठाला ते तेल, बघू शकता तुम्ही. अशी मूठ बनवून बघायची, ब-, बनती का मूठ म्हणून. बघा, असं फुटा पिठाचा कलर थोडा चेंज झालेला आहे. हे बघा, मूठ बनवून बघायची. अशी मूठ बनली म्हणजे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, थोडं थोडं पाणी टाकून गोळा ब-, तयार करायचा, नाहीतर एकदम जास्त पाणी टाकशाल तर ते पतलं होईल. आपल्याला इथे घट्टसर पीठ भिजवायचं आहे. हे पुरीचं पीठ भज-, भिजवतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट किंवा त्या पद्धतीने भिजवलं तरी पण चालेल. बघू शकता तुम्ही मी कसं थोडं थोडं पाणी टाकताय. एकदम पाणी टाकलं ना तर पतलं होऊ शकतं. चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे बघा मस्त. आता याला या पिठाला आहे ना मी एक तासासाठी भिजत ठेवणार आहे. पिठाचं तुम्ही हे बघू शकता किती घट्टसर मळलेलं आहे. हलकंसं तेल टाकून घ्यायचं दोन थेंब आणि पिठाला लावून घ्यायचं, म्हणजे वरून आहे ना पापडी येत नाही, पिठाला कडक होत नाही, सुकत नाही. हे बघा, आता आपण एक घंट्यासाठी त्याला भिजत ठेवायचं आहे. चांगलं मळूमळू घ्यायचं.
हे बघा, इथं मी पाच पाच बटाटे उकडून घेतलेले आहे आणि म्हणजे की याच्या किलोच्या हिशोबाने जर म्हणाल तर समजा अर्धा किलोच्या आसपास बटाटे घेतलेले आहे. तर बटाट्याचं प्रमाण तुम्ही कमी जादा करू शकता, जसं पाहिजे तसं समजा. तर पाच बटाटे उकडून घेतलेले आहे, त्याला असं मस्त बारीक करून घ्यायचं मॅशरनं. आता आपण याची चटणी बनवून घेणार आहोत. इथं गॅसवर कढई ठेवून घेतली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी, एक चमचा तेल टाकलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकायची, मोहरी चांगली तडतडून द्यायची. अर्धा चमचा जिरे टाकायचे, जिरे पण चांगले फुलून द्यायचे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला होता मी, तो पण टाकून द्यायला. आता याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा कांद्याचा कलर चेंज झाला पाहिजे. कांद्याचा कलर चेंज होत आहे आपल्या. आता आपण मसाले टाकू त्यामध्ये. एक चमचा मी किचन किंग मसाला टाकलेला आहे, एक चमचा लाल मिरची पावडर. आता त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं दोन मिनटं. थोडंसं आमचूर पावडर टाकलेलं आहे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला टाकला तरी काही हरकत नाही. हळदीचा व्हिडिओ माझ्याकडून इथं स्किप झालेला आहे, थोडीशी हळद बी टाकायची. आता आपण हे बटाटे टाकून घ्यायचे याच्यामध्ये आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. चांगले पाच मिनटं आपल्याला ही चटणी परतून घ्यायची आहे, बटाट्याची चटणी अशी चांगली मिक्स झाली पाहिजे. आता हे एक चमचा धने कुटून घेतले होते मी, आपले जे साबूत धने असतात ना ते कुटून घेतले होते, ते टाकायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची. परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. ही अशी चटणी ना खूप छान होते. आणि ह्या हिरव्या कोथिंबीरीच्या ऐवजी तुम्ही कस्तुरी मेथी पण टाकू शकतात, आवडत असेल तर, नाही टाकली तरी काही हरकत नाही.
आणि आपले बिकानेरमध्ये हॉटेलमध्ये जसे समोसे भेटते ना तशाच पद्धतीची स्टफिंग बनवलेली आहे, खूप मस्त. तर चला आता आपली स्टफिंग तयार झालेली आहे. आपलं कणिक पण भिजून तयार आहे, मस्त भिजलेलं आहे. तर आपण आता याला आणखीन थोडंसं मळू मळू घेऊ, म्हणजे वरून जरा काही थोडं कडक झालं असेल तर. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि पोळी लाटून घ्यायची. पोळीच्या साईजचा गोळा घ्यायचा समजा आणि पोळी लाटून घ्यायची त्याची. थोडंसं घट्ट असल्यामुळे ना पोळी लाटायला थोडी जड जाऊ शकते, पण आहे ना जर पतलं पीठ असेल तर समोसे आपले नरम होतात आणि जर घट्ट असेल तर मस्त क्रिस्पी क समोसे बनवून तयार होतात. जसे आपण मार्केटमधून आणतो तसे समोसे बनवून तयार होतात. त्यामुळं पीठ घट्टच ठेवा. जरी पोळीला असे तुम्हाला कडाना जर चिरलेली दिसली त्याच्यासाठी पण मी सांगते तुम्हाला काय करायचं, टेन्शन घ्यायचं नाही. हे बघा साईडचे कॉर्नर आहे ना आपल्याला कट करून घ्यायचे का चाकूच्या मदतीनं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साईडचे कॉर्नर असे कट करून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. मस्त पोळी झालेली आहे आपली. आता आपल्याला एक कट मारून घ्यायचा आहे मध्यभागी, म्हणजे आपला समोशाचा आकार तयार होतो. ठीक आहे, अर्ध्या पोळीचा एक samosa होतो आपला. आता याला आहे ना थोडं असं बोटाच्या मदतीनं पाणी लावून घ्यायचं कॉर्नरला. आणि बघा या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आहे ना असं एक कॉर्नर उचलायचं आणि दुसऱ्या हाताने त्याला व्यवस्थित दाबून घ्यायचं. दुसऱ्या साईडनं पण पाणी लावून घ्यायचं, म्हणजे त्या तेलामध्ये टाकल्याच्या नंतर आपला samosa तुटत नाही, काही मध्ये तेल जात नाही, काही नाही, व्यवस्थित तळला जातो. हे बघा असं कोन तयार करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. सगळे का कोपरे कापरे सगळे व्यवस्थित दाबून घ्यायचे. आता असा कोन तयार करून घेतलेला आहे. आता त्या कोनमध्ये जेवढी चटणी बसन, स्टफिंग बसन तेवढी तुम्ही भरून घ्या, जास्त पण नका भरू, जेवढी बसन तेवढीच भरा. बघा व्यवस्थित भरून घेतलेले आहे. आता आपल्याला या कॉर्नरला पण आहे ना बोटाच्या साहाय्यानं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याला पॅक करून घ्यायचं, दाबून घ्यायचं त्याला व्यवस्थित. मधी मधी चटणीला पण दाबीत चालायचं. हे बघा समोशाचा आकार बघा तुम्ही कसा छान आलेला आहे. मी ज्याप्रमाणे सांगते त्याप्रमाणे तुम्ही नक्की करा. पहिल्यांदा जर करीत असाल तर परफेक्ट समोसे बनवून तयार होतील. आणि मैद्याच्या समोशापेक्षा गव्हाचे समोसे कधी पण हेल्दी आहे. बघा किती छान आकार आलेला आहे. आपण आता दुसरा पण असंच बनवून घेऊ. इथे मी तुम्हाला दोन बनवून दाखवणार आहे. सेम प्रोसेस करायची दुसऱ्या याला पण. कॉर्नर व्यवस्थित दाबून घ्यायचे. पाणी लावायला विसरू नका बिलकुल, कारण की पाणी जर नाही लावलं तर तेलात टाकल्याच्या नंतर samosa फुटू शकतो. आता याच्यामध्ये पण स्टफिंग भरून घेऊ आपण. आणि आमचूर पावडर किंवा तुम्ही चाट मसाला जर टाकला नाही या चटणीमध्ये, खूप असे मस्त चटपटीत समोसे बनवून तयार होते. माझे व्हिडिओ कसे वाटते कमेंट करून नक्कीच सांगत जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. आम्ही तर ड्युटी ब करून व्हिडिओ काढते, त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करा. आवडल्यास लाईक कमेंट करीत जा. हे बघा दुसरा पण बनवून तयार झालेला आहे आपला. तर आता आपण अशाच पद्धतीनं बाकीचे सगळे समोसे बनवून घेणार आहोत. दोन बनवून दाखवलेले आहे मी तुम्हाला. आता सगळे असेच बनवून घेऊ. हे बघा सगळे समोसे इथं बनवून तयार झालेले आहे. इथं बारा समोसे बनलेले आहे माझे. आता इथं मी तेल गरम व्हायला ठेवलं होतं, तर बघा तेल गरम झालेलं आहे. तर मी समोसे तळून घेत आहे. इथे मी चार समोसे सोडणार आहे.
आणि मीडियम गॅसवरच समोसे तळायचे आपल्याला, जास्त फुल पण नाही करायचा आणि जास्त कमी पण नाही करायचा. मीडियम गॅसवर तळायचे म्हणजे आपले समोसे चांगले क्रंची होतात. बघा किती छान मस्त कलर आलेला आहे, कसे टम्म फुगलेले आहे. एका जाळीमध्ये काढून घेत आहे मी. मी ज्या ज्या मध्ये मध्ये टिप्स सांगितलेल्या आहे त्या टिप्स जर वापरले ना तुम्ही तर तुमची पण रेसिपी एकदम परफेक्ट बनवून तयार होईल. चला आता आपण सगळे असेच तळून घेऊ. हे बघा इथं समोसे बनवून तयार झालेले आहे. नक्कीच ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.